गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनामार्फत महसूल आणि वन विभागामध्ये जे तलाठी भरती झालेली होती 2024 मध्ये, यांच्याकरिता त्यांच्या प्रशिक्षणामध्ये ट्रेनिंग बाबतीत सुधारणा करण्यात आलेली आहे. नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे, त्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, नवीन GR आताच कालच निघालेला आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये ज्या विविध कोर्सेस आहेत त्यामध्ये शिक्षक दिनानिमित्त 50% ऑफर देण्यात आलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा असेल 2024 करिता अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत अधिक सरळ सेवा भरती, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, sanitary inspector, ANM GNM batch आहे, प्रयोगशाळा बॅच, सहाय्यक तसेच तंत्रज्ञ DFSL batch सुरू करण्यात आलेली आहे, मुंबई मनपा बॅच, तसे अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या लिपिक कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार त्याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे DFSL batch आहे, ज्या विद्यार्थ्यांची 19, 20 आणि 23 सप्टेंबर रोजी परीक्षा असणार आहे त्यांच्याकरिता 15 दिवसाची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. अगदी कमी शुल्क 1000 रुपये ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये रसायन न्यायविधी गट क आहे, गुन्हे ध्वनिफीत विश्लेषण गट क, वरिष्ठ प्रयोगशाळा, कनिष्ठ प्रयोगशाळा तसेच वरिष्ठ लिपिक भांडार गट क या सर्व परीक्षेचा तयारी करून घेतली जाणार आहे. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये डेली लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तसे नवीन पॅटर्न नुसार टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आपल्याला मोफत मिळणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे त्यांनी अकॅडमीचा 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा, आपल्याला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपण आपलं जास्त काळ वेळ नाही घेता डायरेक्ट GR पाहणार आहोत. तलाठी गट क संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या द्यावयाच्या पायाभूत प्रशिक्षणामध्ये ट्रेनिंगमध्ये सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा दिनांक 3 सप्टेंबर 2024 चा हा GR आहे नवीन प्रसिद्ध झालेला. याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक देण्यात आलेला आहे, दिनांक 24/3/2014 चा जुना सांगितलेला आहे. त्यानुसार शासनाने राज्य प्रशिक्षण धोरणाअंतर्गत तलाठी पदावर प्रथम नियुक्ती देण्यापूर्वी नवनियुक्त तलाठी कर्मचाऱ्यांना 6 महिन्याचे पायाभूत प्रशिक्षण देण्याबाबत संदर्भातील शासन निर्णय 24/3/2024 14 अन्वये निर्णय घेण्यात आला होता. परंतु सद्यस्थितीत शासकीय कामकाजामध्ये वाढ झालेली आहे किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय अकॅडमी, विकास प्रशिक्षण अकॅडमी अमरावती, मराठवाडा महसूल प्रशिक्षण अकॅडमी छत्रपती संभाजीनगर या येथील प्रशिक्षण अकॅडमी जे आहे तिथलं प्रशिक्षणाचा अनुभव लक्षात घेता आढावा घेतल्यानंतर तलाठी संवर्गातील कर्मचाऱ्यांना द्यावयाचे पायाभूत प्रशिक्षणामध्ये सुधारणा करण्यावर प्रस्ताव शासनास सादर करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने तलाठी गट क संवर्गातील कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या पायाभूत प्रशिक्षणामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता जे नवनियुक्त झालेले आहेत तलाठी, तलाठी पदावर प्रथम नियुक्त तलाठ्यांना द्यावयाच्या प्रशिक्षणासंदर्भात महसूल व वन विभाग शासन निर्णय मधील परिच्छेद क्रमांक 1 मधील तक्त्यात पुढील प्रमाणे सुधारणा करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचं आहे, यामध्ये आपण पाहू शकता महसूल प्रबोधिनी येथे पायाभूत प्रशिक्षण 2 महिन्याचं असणार आहे. त्यानंतर एका अनुभवी तलाठी यांच्या कार्यालया ठिकाणी 1 महिन्याचं ट्रेनिंग असणार आहे. त्यानंतर एकूण प्रशिक्षण कालावधी आहे 3 महिन्याचा. ठीक आहे. त्यानंतर वरील सुधारित प्रशिक्षण कालावधीनुसार तलाठ्यांना प्रशिक्षण देण्याबाबत कार्यक्रम निश्चित करण्यात यावा. उपरोक्त सुधारणा वगळता महसूल वन विभाग शासन निर्णय 24 मार्च 2014 अन्य सर्व सूचना कायम राहणार आहेत. फक्त ट्रेनिंग संदर्भात थोडाफार बदल करण्यात आलेला आहे, ते फक्त लागू असणार आहे. ठीक आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या जी वेबसाईट देण्यात आली www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वगैरे देण्यात आला. हा आदेश डिजिटल स्वाक्षरी संशोधित राज्यपालाच्या आदेशानुसार प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. परत आपल्याला कोणाला जर याविषयी माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल, आपले OO अकॅडमीचा टेलिग्राम चॅनल आहे OO academy, या चॅनलवरती तुम्हाला PDF उपलब्ध असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या OO अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्यामध्ये शिक्षक दिनानिमित्त शिक्षक पात्रता परीक्षेवर बालमानसशास्त्र, सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास या सर्व विषयासहित संपूर्ण विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. जी ऑफर देण्यात आली शिक्षक दिनानिमित्त 5 आणि 6 सप्टेंबर म्हणजे आज आणि उद्या 2 दिवसाकरिता 3000 रुपयामध्ये तुम्हाला 1 वर्षाची व्हॅलिडिटी मिळणार आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्ये, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे, रेकॉर्डेड लेक्चर, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला अवेलेबल असणार आहे, test series, e book, notes जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत असणार आहेत. तसेच डिजिटल बोर्डवरती डेली क्लास लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. तसेच स्पेशल ऑफर आहे, अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत अधिक सरळ सेवा 520 पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. कोर्ट मध्ये जो केस चालू आहे त्याचा निकाल लागल्यानंतर यामध्ये आपल्याला 2500 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. सेम वैशिष्ट्य आहे बॅचचे. त्यानंतर ANM JNM batch आहे स्टाफ नर्स संदर्भात, यामध्ये पण आपल्याला 3000 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. शिक्षक दिनानिमित्त ऑफर आहे. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये वित्त विभागामार्फत जी जागा मंजूर झालेल्या आहेत 408 कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक, यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि GK या सर्व विषयाचा समावेश असणारे 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे. 1500 रुपये आपल्याला फी आकारण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्वाची जी बॅच आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये 1863 पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. 9 सप्टेंबर लास्ट डेट आहे. ठीक आहे, यामध्ये कार्यकारी सहाय्यक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. शिक्षक दिनानिमित्त 3000 ऐवजी आपल्याला 1500 रुपयामध्ये 6 महिन्याकरिता ही बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये अकॅडमी संचालक पदम सर आहेत, मी पुंडे सर आहेत, सुमया मॅडम, अश्विनी मॅडम, रवीना मॅडम या सर्व तज्ज्ञ फॅकल्टी अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. ठीक आहे, आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला संपूर्ण बॅच विषयी माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, तसेच स्वच्छता निरीक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर संदर्भात जे नवीन पदे भरली जाणार आहेत, संभाजी महानगरपालिका असेल, नाशिक, कल्याण डोंबिवली यामध्ये पदे मंजूर झालेले 8 ते 10 दिवसामध्ये जाहिरात येणार आहे. त्याकरिता पण बॅच सुरू करण्यात आले. तांत्रिक विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. ही पण बॅच जॉईन करण्याकरिता आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक दिलेला आहे त्यावरती आपण संपर्क करायचा आहे. ठीक आहे, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद सर्वांचे.